आपण फ्रेश कुडाच्या फुलांची भाजी बघितली होती आणि त्यानंतर अर्धी आपण एक सुकवली होती. ही पंख्याखाली सुकवली आहेत, उन्हामध्ये नाही सुकवली आहेत. सुकवून वर्षभर ठेवू शकता आणि केव्हाही तुम्ही ह्याची भाजी खाऊ शकता. औषधी तर आहेच, पण चवीला अप्रतिम लागते. आज आपण सुकवलेली कुडाची भाजी सुक्या मच्छीबरोबर म्हणजे सुक्या जवळ्याबरोबर बनवणार आहोत. इतकी अप्रतिम लागते ना सुक्या मच्छीबरोबर. तुम्ही करंदी घ्या, जवळा घ्या, बोंबील घ्या, आवडीनुसार कोणतीही सुकी मच्छी घेऊ शकता. घालून बनवणार आहेत. ही कुडाची फुलं अर्धी जवळजवळ मी पंख्याखाली सुकवली आहेत. ही वर्षभर टिकतात सुकवलेली. कढीपत्ता, कोथिंबीर, मालवणी मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि चिरलेला कांदा. आणि आपण 1-2 कोकम घालणार आहोत. मच्छीला एक वास असतो उग्र म्हणून. तर आमसुलं, कोकम म्हणजे आमसुलं, मालवणीत कोकम बोलतात, आमसुलं बोलतात. तर 2 आमसुलं एकीकडे पाणी उकळत ठेवलं आहे. हे 2 आमसुलं घेतली आहेत आणि एकीकडे पाणी उकळत ठेवलं आहे. ह्याला थोडंसं कडवट हे असतं, तर ते म्हणून उकळत्या पाण्यात एक 5 मिनटं डीप करायची आणि नंतर मग त्याची आपण भाजीत ती घालायची आहे. तर आता मी पाणी छान उकळलं आहे, त्याच्यात थोडंसं नावाला अगदी चिमूटभर मीठ टाकलं आहे. एक 5 मिनटं गॅस चालूच ठेवला आहे. त्याला एक कडवट आणि तुरट असं चव असते, म्हणून उकळून घ्यायची, म्हणजे ती कडवटपणा त्याचा निघून जातो. पण त्या फुलांची चव मात्र जशीच्या तशी राहते. औषधी आहेत, पोटासाठी वगैरे उपयुक्त आहे. आता गॅस बंद करते. 5 मिनटं आपण त्याला उकळी काढून घेऊया आणि गॅस बंद. आता ही थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करायला घेऊया. जवळा मी सुकवून भिजवून किंवा धुवून वॉश करून नाही घेणार आहे, असाच कांद्याबरोबर कुरकुरीत परतणार आहे. म्हणजे तो कुरकुरीत असा दाताखाली येणार, अर्थात तो फुलांबरोबर शिजणार आहे, पण त्याची चव चांगली लागणार. धुवून नाही घेणार आहे, कारण आमच्याकडे असाच तो कुरकुरीत तेलात परतून त्याच्यात कांदा आणि मसाला घालून चपातीबरोबर खातात, इतका अप्रतिम लागतो. म्हणजे आयत्या वेळी झटपट होणारे आणि मच्छी नॉनव्हेजची मजा पण घ्यायला मिळते. सुकी मच्छी आता पावसाळ्यात आम्ही भरून ठेवतो, म्हणजे पावसात मच्छी नाही मिळाली तर सुकी मच्छीचा आस्वाद घेता येतो आणि अप्रतिम लागते सुकी मच्छी. थोडासा लसूण घेतला आहे, राहिला होता एक 2-3 पाकळ्या. आता आपलं ऑइल एकीकडे तापलं आहे आणि हे बघा, हिला हे सगळं परतेपर्यंत हे गार होईल आणि मग हे पिळून घ्यायची आहे, पाणी टाकून द्यायचं आणि मग ती आपण वापरणार आहोत. एकीकडे आपलं तेल, मी प्रॉन्स ज्याच्यात तळलेले तेच ऑइल घेतलं आहे.
लसूण, कढीपत्ता, कांदा, जवळा आहे ना मी स्वच्छ चांगला आसडून पूर्ण स्वच्छ करून घेतलं आहे चाळणीने चाळून. बऱ्याचदा वाळू असते त्याच्यात आणि कांद्याबरोबर तेलात त्याला चांगला परतायचं आहे. परतताना आपण मालवणी मसाला, आता ह्याच्यात आहे ना मीठ अगदी कमी घालायचं अंदाज घेऊन, कारण जवळा आपण धुतलेला नाही आहे पाण्यात किंवा भिजवलेला नाही आहे. तिखट मिरची बारीक क्रश करून घालू शकता, दाताखाली आवडत असेल, म्हणजे दाताखाली आल्यावर तिखट असा छान चटका लागतो, म्हणजे तिखट ज्यांना आवडत असेल त्यांच्यासाठी. कोकम मी अगोदरच घालते आहे. हे प्लेटमध्ये काढून घेतले गार करण्यासाठी. थोडी गार झाली की आपण ती पिळून घ्यायची आहे. तोपर्यंत बारीक गॅसवर आपली भाजी शिजते आहे. आपण फ्रेश फुलांची जशी बनवली होती तशीच अशी सगळी पिळून आपण आपल्या अर्धी कोथिंबीर मी अगोदर टाकते, अर्धी नंतर टाकणार. मीठ मी चव घेऊनच घालणार आहे. थोडंसं आता अगदी 4 दाणे जाडं मीठ, फिशला मी नॉर्मली जाडं मीठ वापरते. आता बारीक गॅसवर ना झाकण ठेवून एक वाफ घ्यायची आहे. एक 3 ते 4 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. गॅस बारीक केला आहे. 2 ते 3 मिनिटानंतर आपण छान वाफ काढून घेतली. आपल्या कुडाच्या फुलांची सुकी मच्छी घालून भाजी तयार आहे. सकाळी सकाळी झटपट होते, चपातीबरोबर डब्यात नेण्यासाठी किंवा कसंही. कोथिंबीर गार्निशिंग, चवीला अप्रतिम आणि पोटासाठी अतिशय चांगली.